शाहपूर तालुक्यातील दापूरमाळ येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांचे सचिव रवींद्र श्री पाजणकर यांनी गावातील रस्त्यांची पाहणी करून तसेच ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या या पाहणी दौऱ्यात शाहपूर तहसीलदार परमेश्वर कासोळे गटविकास अधिकारी राठोड सार्वजनिक बांधकाम उपाभियंता बळवंत कांबळे यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते या दर दौऱ्यादरम्यान ग्रामस्थांनी पाह्याभूत सुविधा रस्त्यांची दुरावस्था पाणीपुरवठा आदी समस्या मांडल्या अधिकारी वर्गाने या समस्या गांभीर्याने ऐकून त्यावर योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाची भावना निर्माण झालू झाली असून लवकरच त्यांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर उपाययोजना होईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क

सोळा विद्यार्थी सहा या पाड्याला काय म्हणतात हा दापोर दापोर ठाकूरपाडे हा आमचं मुस्लिम गाव दोन्ही मिळून जातो इथले सोळा आहेत आणि तिथले सहा तरी शाळा तिकडे तिकडे दानपत्र झालेलं मग तिकडे बावीसच विद्यार्थी आहेत ना शिक्षक गिरी दोन आहेत ना तुमचं काय म्हणणे की एक इथं झालं पाहिजे दोन इथं पाहिजे किती कितीपर्यंत शाळा तिकडे आणि पचवीनंतर बाहेर कुठे प्रकाश मध्ये सांगा की त्याची आता तुम्ही म्हणता इथले बारा मुलं पहिले ते पाचवे ह्या बारा पैकी पाचवी नंतर बाहेर किती जातात शंभर टक्के जाता माहिती नाही आता मी एका मुलाशी बोललो तो बकऱ्यांच्या नाही आठवी लाडमिशन मिळालं नाही म्हणून यंदा तो घरी बसून शाळेत नाही भेटला शिरोळा दुसरीकडे आपल्या शाळेत आहे कारण मी तेच म्हटलं माहिती त्याचं नाव द्या आता तुम्हाला तर माहित असं शिक्षक नाही शिक्षकांना माहिती आहे ना शिक्षकांनी सांगितलं असतं पुढच्या शाळेत भरपूर आहेत ना आश्रम शाळा आपल्याकडे एकच असं नाही असं भरपूर आहेत ना शाहापूर तालुका एवढ्या आश्रम शाळा कुठंच नाही म्हणजे आपलं पण तुमचं अंगणवाडी सेविका तुमचं पण काम आहे ना सांगायचं की बाजूला आश्रम शाळा इथं नसेल तिथं ऑफिस मदत करायची थोडी

আপনি ইনা পরুকর তাছে সুলো জোলোডরা. আছি কাইতালেতে কাইতাই. যিয়াডিয়াডরা. নিয়াডেয়াকরা. নিয়াডরা. এতাহ নাও গযিয়াই देण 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 तीच्छा। तीच्छा। था था था। आता एक आहे ना मी उद्या तीन तारखेला आपल्याकडे सुदेश फाउंडेशनचा आपण कार्यक्रम ठेवला आहे तर ह्या गावामध्ये ना पहिले हे गाव आपण त्यांना दत्तक घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी असेल पाण्यानंतर पूर्ण घरोघर या दोन पाड्याची नळी ना आपण त्यांना सांगू